जय जिजाऊ मित्रांनो, मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. समाजामध्ये चांगली आणि वाईट तत्व ही सारख्या गतीनं फिरत असतात. मात्र वाईट तत्व जी असतात तर त्यांची गती ही चौपट पाचपट वेगानं ती फिरत असतात आणि वाईट तत्वांच्या मायाजाळात आपण लवकर फसतो आणि चांगल्या गोष्टींना आपण कदाचित स्वीकारत नाही किंवा त्यांना दुर्लक्षित करतो किंवा त्यांच्याकडे आपलं बऱ्याचदा लक्ष नसतं. आणि मग अशा स्थितीमध्ये फसवणूक होण्याची किंवा झाल्याची अनेक उदाहरणं लग्नाच्या माध्यमातून समोर येत आहेत. म्हणजे जर आपण पश्चिम महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं, नाशिक विभाग असेल, पुणे असेल, मुंबई असेल, तर या भागामध्ये असं एकही कुटुंब जे सामान्य कुटुंब आहे किंवा गरीबातलं कुटुंब आहे, एकही कुटुंब जे लग्नाचा ज्यांच्याकडे मुलगा आहे तर त्यांची पैशाने फसवणूक झाली आहे असं म्हणजे प्रत्येक घरात सरासरी ही फसवणूक झालेलीच आहे. मग कोणाची 200 रुपयांत झाली असेल, कोणाची 2000 झाली असेल, कोणाची लाखांत झाली असेल. ह्या गोष्टी घडत आहेत, गेल्या 4-6 वर्षापासून सातत्याने घडत आहेत. आणि गेल्या 4 वर्षापासून आम्ही मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून सातत्याने याबाबत समुपदेशन करत आहोत, लोकांना सावध करण्याचा प्रयत्न करत आहोत. मात्र आमचे विचार बऱ्याचदा लोकांपर्यंत, ज्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजेत ते पोहोचत नाही. म्हणजे काय असतं की वाईट गोष्टी ज्या असतात किंवा वाईट घटना ज्या असतात तर त्यांची जी काही गती असते तर त्यांना विमानाचे पंख असतात आणि चांगल्या गोष्टी ह्या चोर पावलाने पसरत असतात. म्हणजे एखाद्या गावखेड्यात एखादी घटना घडली किंवा एखाद्या शहरात एखादी घटना घडली किंवा एखादी मुलगी गायब झाली किंवा एखादं काहीतरी अनैतिक संबंधाचं लफडं पकडलं गेलं तर अशा गोष्टीची चर्चा ही तालुकाभर एका तासात वाऱ्यासारखी पसरते. मात्र एखादी चांगली घटना जर त्या गावामध्ये घडत असेल, त्या शहरामध्ये घडत असेल, एखाद्या व्यक्तीने बिगर हुंड्याचं लग्न केलं असेल, एखादा सरकारी नोकरीवाला असेल आणि त्याने एक रुपयाही मोबदला न घेता एक समाजासमोर आदर्श निर्माण केला असेल तर अशा गोष्टी स्पीड व्हायला, पसरायला हा वेळ लागत असतो, त्या संथ गतीनं पसरत असतात. आणि मग ही वाईट तत्वाची गती ही जास्त असल्यामुळे आपण त्या फसवणुकीला बळी पडतो. सतत आपल्या मेंदूवर त्याच त्याच गोष्टीचं हॅमरिंग होत असल्याने आपण त्याच्यावर कुठेतरी नकळत विश्वास ठेवायला लागतो. मग ती गोष्ट चुकीची आहे, वाईट आहे याचा आपण कुठलाच विचार करत नाही. जसं आता उदाहरणार्थ लग्नाच्याच बाबतीत सांगायचं झालं तर मारुतीचं दर्शन घेऊन लग्नाच्या मांडवात जायचं असतं, मात्र त्याच्यामध्ये आता आपण दारू आणली, डीजे आणला, मग ही गोष्ट आपल्यासाठी चुकीची आहे किंवा वाईट आहे ही गोष्ट आपण समजून घेत नाही, त्याबाबत कधी कधी चिकित्सा करत नाही की याच्यामुळे आपलं नुकसान काय होतं. एक तर पैशाचं नुकसान होतं, त्याच्यानंतर ध्वनी प्रदूषण होतं, तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की तुमची आमची पोरं त्याच्यातून दारू प्यायला शिकतात. वाढदिवसाचा आपण एवढं मोठं आडंबर माजवलेला आहे की ती आपली कुठलीही संस्कृती नाही, संस्कार नाही, प्रथा नाही, काहीच नाही आहे. ती एक पाश्चात्य संस्कृती आहे वाढदिवस साजरा करणं. वाढदिवस तुम्हाला तुमचा जन्मदिवस साजरा करायचा झाला तर तुम्ही त्याच्यासाठी घरात पुरणपोळीचा पाहुणचार केला पाहिजे, सगळ्यांना नवे कपडे घेतले पाहिजे, कुठल्या तरी गाथा पारायण केलं पाहिजे किंवा एखादा आध्यात्मिक विषय चघळला पाहिजे. मात्र त्या गोष्टी न करता आपण तो कुठला तरी केक आणतो अंड्यानं माखलेला, एकीकडे उपवास धरायचे आणि दुसरीकडे ते अंड्यानं भरलेला, किंवा त्याच्यामध्ये आता वेगवेगळे प्रकार आलेले आहेत, तर रिकामा त्यात खर्च करायचा. एक वर्षाचं शंभडं लेकरू, त्याला शंभुडे स्वतःचं सावरता येत नाही, त्याच्या हातात चाकू द्यायचा, केक कापायचा, हॅपी बर्थडे म्हणायचं. ह्या गोष्टी आपण कुठेतरी नकळतपणे स्वीकारलेल्या आहेत आणि त्याची प्रथा, त्याचा प्रघात एवढा आपल्यामध्ये झालेला आहे की दररोज कुणाचा न कुणाचा वाढदिवस असते आणि 2000-3000 लोकसंख्येच्या गावात सुद्धा आता केकचे 4-4, 5-5 शॉप लागलेले आहेत. त्याच्यातून लोकांना रोजगार मिळाला, व्यवसाय मिळतो, हा भाग वेगळा, परंतु याच्यातून सकल समाजाचं, सर्व समाजाचं काय नुकसान होतं किंवा ही प्रथा आपल्याला आवश्यक आहे का याबाबत आपण कुठलाच विचार करत नाही. माणूस दिवसेंदिवस, जुने लोक म्हणायचे की ऋण काढून सण साजरे करू नये किंवा आपले हातपाय पाहूनच, अंथरूण पाहूनच आपले हातपाय पसरावेत, ही लोकांची जी काही जुनी शिकवण होती तर ती काही चुकीची होती किंवा कालबाह्य आपण तिला केव्हाच ठरवलं, परंतु त्या गोष्टी आपण कालबाह्य करून टाकल्या आणि नको त्या गोष्टी मग आपण वेगवेगळ्या प्रकारची कर्ज घेत असतो आणि त्यातून मग कुठेतरी आपली उत्सवप्रियता साजरी करतो. लग्नामध्ये नको त्या गोष्टीसाठी अनावश्यक खर्च करतो. लॉकडाऊनमध्ये नाईलाज होता म्हणून दोघात चौघात लग्न झाले आणि मग त्यावेळेसही आपण आपली उत्सवप्रियता सिद्ध करून दाखवली. सोशल मीडियावर आपण गोष्टी व्हायरल केल्या की चार चौघात लग्न लागणं, लग्नाच्या खर्चात गोरगरिबांना धान्य वाटप केलं, बिस्किटचे पुडे वाटप केले, शेतीसाठी ट्रॅक्टर घेतला, ह्या गोष्टी आपण जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एक आपल्याला मोठेपणाची इतकी सवय झालेली आहे की एखाद्या वेळेस आपल्या घरातला करता माणूस आपला अचानकपणे मृत्युमुखी पडतो आणि त्याच्या सावरण्याचा कार्यक्रम ठेवतो. सावरणं म्हणजे काय असतं की बा त्या दुःखातून सावरण्यासाठी एक नात्यागोत्याची लोक जमा होतात आणि त्या दुःखामध्ये धीर देण्याचा एक प्रयत्न असतो. मात्र त्याच्यामध्येही आपण आता उत्सवप्रियता आणलेली आहे. ही लांबलचक लोकांची नावं घेण्याची लिस्ट असते. मग तो माजी ग्रामपंचायत सदस्य जरी असला तर त्याचं नाव घेण्याची तिथं प्रथा रूढ झालेली आहे. नात्यागोत्यांच्या लोकांचा आपण तिथं नेमका विसर पाडतो. राजकारणी लोक आल्याशिवाय आपण त्या राखेला हातच लावत नाही. मग त्या राजकारणी लोकांना माहितीही नसतं, तरीही आपल्याला त्या लोकांच्या शोकसंवेदना तिथं आपण वाचून दाखवण्यात त्याचा आपल्याला मोठेपणा वाटतो की आमच्या खासदाराची शोकसंवेदना आली, आमदाराची आली, याची आली, त्याची आली. कशाला पाहिजे या गोष्टी? घरातला करता माणूस गेलेला असतो, त्याचं अतीव दुःख असतं आणि त्या 4-6 लोकांची भाषणं झाल्याशिवाय तो सावरण्याच्या मातीला कोणी त्या राखेला हात लावत नाही. ही वस्तुस्थिती आहे. लग्नाच्या कार्यक्रमातही तेच होतंय. काही काही आता आमच्या बुलढाणा जिल्ह्यात तर सार्वत्रिकपणे आता लग्नाच्या कार्यक्रमात ते शिवाजी महाराजांची आरती घेण्याची प्रथा रूढ केलेली आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचं आपण दैवीकरण करतोय की शिवाजी महाराजांचा इतिहास त्या माध्यमातून आदर्श समाजासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो, याबाबत आपण कुठलीही चिकित्सा किंवा चर्चा करत नाही. जे एकाने केलं की दुसरा लगेच ते करायला तयार होतो. मधात मधात तर आता अशी प्रथा आली की पाहुणकीचा कार्यक्रम झाला किंवा मुलगा मुलगी पसंतापसंती झाली की लगेच 50 डब्बे, 51 डब्बे, 101 डब्बे देण्याची प्रथा, त्याच्यावर वेगवेगळ्या म्हणी लिहिण्याची प्रथा, ह्या गोष्टी कशाला पाहिजे? नेमके या गोष्टीची आपल्याला आवश्यकता आहे का, गरज आहे का? ह्या गोष्टी आपण हे पहिले लग्नाचा कार्यक्रम म्हटला की फक्त जवळच्या नातेगोत्याचे मामा मावशी काकूचे नातेवाईक ही मंडळी फक्त जमा व्हायची, महिनाभर तो विवाह समारंभ चालायचा. आता झटपट लग्न झाले, मंगल कार्यालयाची आपल्याला खरंच गरज आहे का, हे आवाढव्य खर्च करण्याची गरज आहे का, या गोष्टीवर आपण कधी विचार करत नाही. बदल हा दुसऱ्याकडून घडला पाहिजे याची अपेक्षा आपण सातत्यानं ठेवत असतो, मात्र स्वतः बदलायला तयार होत नाही. आणि माझ्यासारख्याने एखाद्या आमच्याच कुटुंबात जर एखादं लग्न असलं आणि मी जर म्हटलं की आपल्याला तिथे फक्त मध्यस्थांचा सत्कार करायचा, राजकारणी लोकांची नावं घ्यायची नाही, तर लोक हे पण करू देत नाही. किंवा मी जर म्हटलं की आपल्याला साध्या पद्धतीनं जर लग्न करायचं तर लोक नात्यागोत्याची आपली जवळचीच माणसं त्याला कसं जास्तीत जास्त मातीत घालता येईल याच्यासाठी टपलेली असतात. ह्या गोष्टीवर आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण लग्न अक्षदामध्ये काही बदल करत आहोत. तत्पूर्वी खाली काही महत्त्वाच्या लिंक आम्ही दिलेल्या आहेत, त्या ओपन करून बघा. प्ले स्टोअरला जाऊन आमचं मराठा लग्न अक्षदा हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ॲप डाउनलोड करा. आणि लग्न अक्षदामध्ये आम्ही लग्न जुळवण्याच्या हिशोबाने काही बदल करत आहोत, त्याच्यामध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आवश्यक असतील, तुमचे फीडबॅक आम्हाला आवश्यक असतील. तर तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.